नमस्कार मित्रांनो, बघा आज आपले आईसाहेब मसाला घेण्यासाठी सर आलेले. कुठून आला सर तुम्ही?
पुणे, पुणे.
पुण्यावरून आले. तर घर हुडकत हुडकत शोधत मला सकाळी कॉल केलता की दादा, मी आईसाहेब मसाला लयच तुमचा गाजतो, मी घ्यायलाच येतो तुमच्याकडे. म्हणले या सर. हुडकड आणि इकडं माझा ताप तुम्हाला सांगतो, ते सिस्टर आल त्या दुर्गाची नावं जन्मतारखा लिहून घेतात. सरांचा कॉल कुठलं काय करावं तीच कळत नाही. शेवटी सर गाडी घेऊन डायरेक्ट दारात आले आणि म्हणले तुमची टेस्ट बघतो आईसाहेब मसाल्याची. आणि मी ते पण एक व्यापारीच आहेत, तर रेग्युलर मसाला नाही आवडला तर आता अर्धा किलो दिलाय त्यांना. मग ठीक आहे, आले मसाला घेतला, क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते ती नक्कीच सांगा.
100% चांगेल.
कुठला ॲड्रेस भेटला तुम्हाला?
मी यूट्यूबमध्ये शोधलं.
यूट्यूबला का?
हां.
बरं बरं, ठीक आहे. डायरेक्ट घरी आले तर मसाला वरती देण्यापेक्षा तुम्हाला सांगतो, हा दुसऱ्याचा मसाला आहे, ऑर्डर केली पण आता दुसरा स्टिकर लावून त्यांना दुसरा देतो. कुरिअरचा माल आहे, त्यांना इमर्जन्सी दिलाय, थांबले ते, पेमेंट पण दिलेलं आहे त्यांचे. घरी आल्याबद्दल 350, 50 कमी आहे. ओके, चला.
चला, बाय बाय.